दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये मिंडे.
पंचवीस.
दोनशे पस्तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये गणेश माटे. किती?
पचपन लिखो पंचावन.
दोनशे एकावन्न.
दोनशे साठ रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर तपसा तपसाळे.
पासष्ट
हा,
हे दोनशे म्हणा बाबा भेट.
दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे पंधरा रुपये, दोनशे पंधरा रुपये ज्योतिराम. ए किती कॅरेट?
मान पंचवीस मान.
हा, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे पस्तीस धनु बसले.
मान पन्नास पंचावन्न पंचावन्न मान.
हा
मान
बोला. दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे पासष्ट, दोनशे सत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये ज्योतिराम. एकशे पंचवीस रुपये, एकशे सव्वीस रुपये, एकशे सत्तावीस, एकशे अठ्ठावीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस, एकशे एकतीस, एकशे बत्तीस रुपये, एकशे तेहतीस रुपये, एकशे तेहतीस, एकशे चौतीस, एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस, एकशे छत्तीस रुपये, एकशे छत्तीस, एकशे सदोतीस रुपये, एकशे अडोतीस रुपये, एकशे अडोतीस रुपये ज्योतिराम.
चालीस लिखो.
एकसष्ट मान.
चालीस लिखो.
एकशे एकसष्ट रुपये, एकशे एकाहत्तर रुपये, एकशे बहात्तर रुपये, एकशे त्र्याहत्तर रुपये, एकशे चौऱ्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर, एकशे सत्याहत्तर रुपये, एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी, एकशे एक्क्याऐंशी रुपये, एकशे ब्याऐंशी रुपये, एकशे त्र्याऐंशी रुपये, एकशे चौऱ्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे शहाऐंशी रुपये, एकशे सत्याऐंशी रुपये, एकशे सत्याऐंशी रुपये ज्योतिराम.
एकाहत्तर एकाहत्तर.
शंभर रुपये, एकशे एक, एकशे दोन, एकशे पाच, एकशे सहा, एकशे सात, एकशे आठ, एकशे दहा, एकशे अकरा, एकशे बारा, एकशे पंधरा, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस, एकशे बावीस, एकशे पंचवीस, एकशे सव्वीस, एकशे सत्तावीस, एकशे अठ्ठावीस, एकशे तीस, एकशे एकतीस, एकशे बत्तीस, एकशे चाळीस, एकशे चाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे बेचाळीस रुपये, एकशे बेचाळीस रुपये, एकशे बेचाळीस अरुण बनवरी.
एकशे पंचावन्न रुपये, एकशे छप्पन, एकशे सत्तावन्न, एकशे अठ्ठावन्न रुपये, एकशे साठ, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट, एकशे त्रेसष्ट रुपये, एकशे चौसष्ट, एकशे पासष्ट, एकशे सहासष्ट रुपये, एकशे चौसष्ट, एकशे अडुसष्ट, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर रुपये, एकशे त्र्याहत्तर रुपये, एकशे चौऱ्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर, एकशे सत्याहत्तर, एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, एकशे ब्याऐंशी रुपये, एकशे ब्याऐंशी रुपये, एकशे ब्याऐंशी धनु बसले.
एक्केचाळीस पण एक्केचाळीस.
एकशे एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न रुपये, एकशे चोपन्न, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन रुपये, एकशे सत्तावन्न रुपये, एकशे सत्तावन्न रुपये, एकशे सत्तावन्न पारगावे. एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी, एकशे त्र्याऐंशी, एकशे चौऱ्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे शहाऐंशी, एकशे सत्याऐंशी, एकशे अठ्ठ्याऐंशी, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव रुपये, एकशे ब्याण्णव रुपये, एकशे ब्याण्णव रुपये बळवंत.
दोनशे म्हण.
हा?
दोनशे म्हणा.
दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये अरुण यादव, अरुण बनवारी.
म्हण पंच पंचवीस म्हण.
हा का देखा रे गालिब. दोनशे पंचवीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस, दोनशे पन्नास, दोनशे पन्नास, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे पंचावन्न, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे पासष्ट, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये दादा विडकर. शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर, एकशे एक, एकशे दोन रुपये, एकशे दोन, एकशे तीन, एकशे चार रुपये, एकशे चार, एकशे पाच, एकशे सहा, एकशे सात, एकशे आठ रुपये, एकशे दहा रुपये, एकशे अकरा रुपये, एकशे बारा रुपये, एकशे तेरा रुपये, एकशे चौदा, एकशे पंधरा रुपये, एकशे सोळा रुपये, एकशे सोळा, एकशे सतरा रुपये, एकशे सतरा रुपये मुंबई.
येडे मिक्स.
एकशे तीस रुपये, एकशे तीस, एकशे एकतीस, एकशे बत्तीस रुपये, एकशे बत्तीस, एकशे तेहतीस, एकशे चौतीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस, एकशे बेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस, एकशे शेहेचाळीस रुपये, एकशे शेहेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे पन्नास रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न रुपये मुंबई.
चाळीस मांड. मांड. मांड.
एकशे तीस, एकशे एकतीस, एकशे बत्तीस, एकशे पस्तीस, एकशे एकशे चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस, एकशे बेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस, एकशे शेहेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे पन्नास, एकशे एक्कावन्न, एकशे बावन्न, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन, एकशे सत्तावन्न, एकशे अठ्ठावन्न रुपये, एकशे साठ, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट, एकशे त्रेसष्ट रुपये, एकशे त्रेसष्ट रुपये मुंबई.
एकशे पस्तीस. पंच्याहत्तर मान पंच्याहत्तर. मान एखादी म्हणजे दोन दिवस शिकते.
हा?
पंच्याहत्तर मान.
एकशे एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर, एकशे एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी रुपये, एकशे ब्याऐंशी, एकशे त्र्याऐंशी, एकशे चौऱ्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे शहाऐंशी रुपये, एकशे शहाऐंशी रुपये, एकशे शहाऐंशी महेश भोसले.
दोनशे मान पाच.
हा
दोनशे मान पाच.
दोनशे पाच रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये धनु भोसले. एकशे पंचवीस, एकशे सव्वीस, एकशे सत्तावीस, एकशे तीस, एकशे एकतीस, एकशे बत्तीस, एकशे पस्तीस, एकशे छत्तीस, एकशे चौतीस, एकशे चाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे बेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे शेहेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास, एकशे एक्कावन्न, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न, एकशे चोपन्न, एकशे पंचावन्न, एकशे साठ, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट, एकशे पासष्ट, एकशे सहासष्ट, एकशे सदुसष्ट रुपये, एकशे सदुसष्ट, एकशे अडुसष्ट रुपये, एकशे अडुसष्ट रुपये गणेश माटे. एकशे आठ रुपये, एकशे आठ, एकशे दहा, एकशे अकरा, एकशे बारा, एकशे तेरा, एकशे पंधरा, एकशे सोळा, एकशे सतरा, एकशे वीस रुपये, एकशे वीस, एकशे एकवीस, एकशे बावीस रुपये, एकशे बावीस, एकशे तेवीस रुपये, एकशे चोवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये ऋषी.
एकशे तीस रुपये, एकशे एकतीस, एकशे बत्तीस, एकशे पस्तीस, एकशे छत्तीस, एकशे चाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे बेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे शेहेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे पन्नास, एकशे एकावन्न, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न, एकशे चोपन्न, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन, एकशे सत्तावन्न, एकशे अठ्ठावन्न, एकशे साठ, एकशे साठ, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट रुपये, एकशे त्रेसष्ट रुपये, एकशे चौसष्ट, एकशे पासष्ट, एकशे सहासष्ट, एकशे सहासष्ट रुपये, एकशे सहासष्ट रुपये गणेश माटे. एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर रुपये, एकशे शहात्तर, एकशे सत्याहत्तर, एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये, एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे ऐंशी, एकशे एक्क्याऐंशी रुपये, एकशे ब्याऐंशी रुपये, एकशे त्र्याऐंशी रुपये, एकशे चौऱ्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे शहाऐंशी रुपये, एकशे शहाऐंशी रुपये बघा. दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस गणेश माटे.
विकास हे घ्या, चला दोन घ्या, गोटी घ्या.
ए गोटी हा मिंडे पन्नास रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर रुपये, बहात्तर रुपये, बहात्तर, त्र्याहत्तर, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर, शहात्तर रुपये, शहात्तर रुपये, शहात्तर मिंडे.
पन्नास मान. अरे मान की पन्नास.
किती? तीन कॅरेट.
एकशे सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर, एकशे सत्याहत्तर रुपये, एकशे सत्याहत्तर, एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी रुपये, एकशे ब्याऐंशी, एकशे त्र्याऐंशी रुपये, एकशे त्र्याऐंशी रुपये मिंडे. दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे पाच, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा, दोनशे पंधरा, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये दादा बिडकर. अरे एकच कॅरेट मोठे आहे का? एकच कॅरेट मोठे आहे मोठे. हा हा जरा थोडं थोडं साईडला जरा का. दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे पंचावन्न, दोनशे साठ, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये दादा विडकर. दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे पाच, दोनशे दहा रुपये, दोनशे पंधरा, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये तपसाळे. एकशे अडुसष्ट, एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर, एकशे त्र्याहत्तर, एकशे चौऱ्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर, एकशे सत्याहत्तर, एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी बळवंत. बावन्न रुपये, बावन्न रुपये, बावन्न, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न, चोपन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न रुपये, अठ्ठावन्न, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये मेंढे. एकशे पन्नास रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे बावन्न रुपये, एकशे त्रेपन्न रुपये, एकशे चोपन्न, एकशे पंचावन्न रुपये, एकशे छप्पन रुपये, एकशे सत्तावन्न रुपये, एकशे अठ्ठावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट रुपये, एकशे बासष्ट रुपये, एकशे त्रेसष्ट रुपये, एकशे त्रेसष्ट रुपये, एकशे त्रेसष्ट गणेश माटे. एकशे अकरा, एकशे बारा, एकशे पंधरा रुपये, एकशे सोळा रुपये, एकशे सतरा, एकशे अठरा, एकशे वीस, एकशे एकवीस, एकशे बावीस, एकशे पंचवीस, एकशे सव्वीस, एकशे सत्तावीस, एकशे अठ्ठावीस, एकशे तीस, एकशे एकतीस, एकशे बत्तीस, एकशे तेहतीस रुपये, एकशे चौतीस, एकशे पस्तीस, एकशे छत्तीस, एकशे सदतीस, एकशे अडतीस रुपये, एकशे अडतीस रुपये, एकशे अडतीस रुपये मुंबई. खरडा भारी सर, सकट गोटी नाही काढल्या.
बारीक मोठं आहे रे असं म्हणतो तू.
उधार साठ रुपये.
हा भारीवाला खरडा आहे काळे.
पीकवाला काढले काय?
चट्टा आहे ना.
लाल निघणार आहे.
पन्नास.
साठ रुपये, साठ, पासष्ट रुपये, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, शंभर रुपये, शंभर, एकशे एक, एकशे दोन, एकशे पाच, एकशे सहा रुपये, एकशे सहा रुपये, एकशे सहा काळे.
शंभर.
शंभर का दूसरे ए भैया.
हा? शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे एक रुपये, एकशे पाच, एकशे सहा रुपये, एकशे सात रुपये, एकशे आठ रुपये, एकशे दहा रुपये, एकशे अकरा रुपये, एकशे बारा रुपये, एकशे तेरा रुपये, एकशे चौदा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे सोळा रुपये, एकशे सोळा रुपये गणेश डीबी.
दूसरे देना नहीं तो मतलब.
एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट, एकशे सहासष्ट, एकशे सदुसष्ट रुपये, एकशे अडुसष्ट रुपये, एकशे अडुसष्ट रुपये, एकशे अडुसष्ट मिंडे.
आमचे डोसा बारीक.
एकशे सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर, एकशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच रुपये दोन बसले. पस्तीस रुपये, पस्तीस, छत्तीस, चाळीस, पन्नास रुपये, पन्नास, एक्कावन्न, बावन्न रुपये, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न रुपये, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, साठ रुपये, साठ, एकसष्ट, बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट शिवा गायकवाड. साठ रुपये, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट रुपये, पासष्ट, सहासष्ट रुपये, सहासष्ट, सदुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, ऐंशी रुपये, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी रुपये, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये काळे. पाच रुपये, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, बारा, तेरा रुपये, चौदा रुपये, चौदा, पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, सतरा, अठरा रुपये, अठरा रुपये, अठरा सतीश. वीस रुपये, वीस रुपये, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, तीस रुपये, तीस, एकतीस, बत्तीस, पस्तीस रुपये, पस्तीस, चाळीस रुपये, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, पन्नास रुपये, पन्नास, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न चाचा.
तीस मांडा सतीश.
ये सात कॅरेट चला. मडा वीस मडा.
वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस, बावीस रुपये, बावीस, तेवीस रुपये, तेवीस, चोवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस सलमान.
मडा पंधरा मडा.
पंधरा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, सतरा, अठरा रुपये, अठरा, वीस रुपये, वीस, एकवीस रुपये, एकवीस, बावीस रुपये, बावीस, तेवीस रुपये, तेवीस, चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस, पंचवीस रुपये, पंचवीस, सव्वीस रुपये, सव्वीस, सत्तावीस रुपये, सत्तावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस, तीस रुपये, तीस रुपये, तीस सतीश.
अठरा. मडा.
दहा रु- तीस रुपये, तीस रुपये, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस रुपये, पस्तीस, छत्तीस रुपये, छत्तीस, सदतीस, अडतीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस रुपये, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीस, सत्तेचाळीस रुपये, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास रुपये, पन्नास, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न रुपये, बावन्न रुपये, बावन्न, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चोपन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, छप्पन, सत्तावन्न रुपये, सत्तावन्न, अठ्ठावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये सतीश.
माड चल.